लोकसभा निवडणुकीचा काळ सुरू आहे, त्याच्या प्रचारसभा हो होऊ लागलेल्या आहेत आणि त्यावेळेला लोकांच्या मनामध्ये खरं म्हणजे एक प्रश्न शिवसेनेबद्दलचा जास्त येतो आहे. कारण शिवसेना ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबईमध्ये आ इतकी पसरलेली होती, लोकांच्या मनामनामध्ये शिवसेना होती, बाळासाहेब ठाकरे होते. आणि अशा शिवसेनेला सुरुवातीच्या काळामध्ये एकदा छगन भुजबळांनी मोठा धक धक्का दिला होता आणि तो धक्का, त्या धक्क्यातून शिवसेना वाचली आणि शिवसेनेने तिचा जो धगधगता इतिहास आहे तो पुन्हा एकदा लोकांच्या समोर आणला. तर शिवसेनेला काही धक्का पोचू शकत नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. म्हणजे आता एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली, तिथे तर आत्ताच अलीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की मी दोन पक्ष फोडून मी आता पुन्हा आलेलो आहे तुम जनतेच्या दरबारात, असं त्यांना सांगायचं हो सांगायचं आहे. एकनाथ शिंदे म्हणतायत की आता ही शिवसेना आमचीच आहे, पण त्यांची ती कायद्याच्या चौकटीत बस बसवली आहे त्यांनी, त्यांची शिवसेना ही कायद्याच्या चौकटीत बसवलेली आहे. आणि जी आता उद्धव ठाकरे यांची आबा उबाठाची जी काही शिवसेना आहे ती खरा दगदगता इतिहास आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्रभर मनो उद्धव ठाकरेंच्या सभा सुरू आहेत त्या जर आपण पाहिल्या सभा तर त्याच्यातून आपल्याला खरोखर असं लक्षात येतं की ह्याच्या ह्या संबंध सभेवरती बाळासाहेबांचंच सावट आहे असं एकंदरीत जाणवलं. मी सुद्धा दूरदर म्हणजे चॅनलवरती त्यांच्या सभा बघितल्या तर त्यावेळेला बाळासाहेब त्यांच्यामध्ये खूप सुधारणा उद्धव ठाकरे यांच्यामध्ये झालेली आहे. म्हणजे पूर्वी बाळासाहेब असताना थोडेसे दबावाखाली असलेले उद्धव ठाकरे आता मात्र मोकळेपणाने एकदम बा बाळासाहेबांचीच जणू काही जागा ते चालवत आहेत. यापूर्वी असं म्हटलं जायचं की राज ठाकरे बाळासाहेबांचे उत्तराधिकारी आहेत का, पण आता असं बिलकुल वाटत नाही आहे. आता असं वाटतं की उद्धव ठाकरेच खरे बाळासाहेबांचे उत्तराधिकारी आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने पक्ष चालवला, म्हणजे आजच्या कठीण परिस्थितीत शिवसेना फोडलेली असताना ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष चालवलेला आहे आणि पक्ष वाढवलेला आहे त्याला तोड नाही. खरं म्हणजे की मला आता असं वाटतं की कायदेशीर असलेली शिवसेना आणि ही जना जनमानसात रुजलेली शिवसेना ह्याचाच परिणाम ह्या वेळच्या लोकसभा निवडणुकीवर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या वेळेला असंही अनेकांनी भाकीतसुद्धा केलेलं आहे की शिवसेनेला जास्तीत जास्त जागा ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळतील महाराष्ट्रामध्ये. तर अशा अशा पद्धतीने हे जे काही वातावरण उद्धव ठाकरेंनी आता निर्माण केलेलं आहे त्याची ती खरं ह्या ह्या सत्ताधाऱ्यांची धडकी भरवणारी आहे. आणि त्याच्याचमुळे मला असं वाटतं की मोदी शहांनी आता जास्त वॉर फुटिंगवर काम सुरू केलेलं आहे आणि जास्तीत जास्त लोक आपल्याकडे कसे येतील, आणखीन तोडफोड शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल यांच्यामध्ये आणखीन तोडफोड कशी होईल ह्याच्यावर सध्या त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे असं मला वाटतं.